गेल्या काही वर्षाचा इतिहास पाहिला तर महाराष्ट्राचं राजकारण is equal to Pawar आणि पवार is equal to राजकारण असं इक्वेशन आपल्याला पाहायला मिळतं. आता अर्थात महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या विधानसभात महाविकास आघाडीतील पवार जरी हरले असले तरीही महायुतीतील पवार मात्र जिंकले आणि यांच्यामुळे महाराष्ट्रात पवारांशिवाय राजकारण नाही. पण हे पवार महाराष्ट्रात आता आलेत का? तर नाही. त्यांचा इतिहास खूप जुना आहे. काय सांगतो पवार आडनावाचा इतिहास आणि महाराष्ट्रात पवार हे आडनाव फक्त राजकारणाशी संबंधित आहे का? आता इतिहास पाहिला तर तसं जाणवतं, पण राजकारणापेक्षाही पवार या आडनावाची व्याप्ती मोठी आहे. आता ती कशी आणि या आडनावाचा उगम नेमका कसा झाला आणि कुठून झाला, चला पाहूया प्राईम संवादच्या आडनावांचा उगम या सिरीजमध्ये. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. पुढे जाण्या अगोदर सबस्क्राईब नक्की करा. पवार आडनावाचा सखोल आणि गुंतागुंतीचा इतिहास आहे, ज्याचा उगम प्राचीन राजपूत कुळ आणि मराठा साम्राज्याचा उदय या दोन्हींशी संबंधित आहे. पवार आडनाव परमार राजपूत घराण्यापासून उद्भवले असे मानले जाते. हे भारतातील एक प्रसिद्ध आणि प्रभावशाली योद्धा कुळ आहे. आता नेमकी या आडनावाची उत्पत्ती कशी झाली तीही पाहूया. पवार, पवार, पोवार कुळ हे राजपूत कुळातील एक कुळ आहे, ज्यांचा उगम अग्निकुंडातून प्रकटलेले चार कुळ प्रतिहार म्हणजेच परिहार, परमार, चौहान आणि चालुक्य यांपैकी अतिशय ऐतिहासिक प्राबल्य टिकवलेला गट परमार पोवार कुळ होता. आजही मध्य प्रदेश व छत्रपूर या राज्यात धार संस्थान व देवा संस्थान येथे पवार वारसदार आहेत. या चार अग्निकुळांचे साम्राज्य हे गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश पर्यंत होते. या चार कुळातील आपसी वैमनस्यातून युद्ध होत गेले. नंतर शिवकालीन पूर्व इतिहासात मराठा वंशाचा उगम होताना महाराष्ट्रात इतरत्र क्षत्रिय कुळांचा वर्गात प्रथमतः संख्येने अधिक असलेले व राजपूतांशाहीच्या जहागिरांची व शेतीबद्दल अभ्यास असा अनुभवाने यांना मराठा कुळात स्थान मिळाले असे इतिहासात सांगितले जाते. परमार किंवा पवार आडनाव हे प्रमुख राजपूत कुळांपैकी एक असलेल्या परमार राजपूत घराण्याचे मूळ धरते. परमार हे एक प्राचीन क्षत्रिय कुटुंब होते, ज्यांनी प्रामुख्याने मालवा, आताच्या मध्य प्रदेश आणि मध्य भारतातील गुजरातच्या काही भागांवर राज्य केले. परमार हे नाव स्वतः संस्कृत शब्द परमारा वरून आले आहे, ज्याचा अर्थ एक महान संरक्षण किंवा क्षेत्राचे रक्षण करणारा आहे. पृथ्वीराज चौहान अजमेरचा महान राजा परमार घराण्यातील सर्वात उल्लेखनीय व्यक्तींपैकी एक होता. पवार हे परमार कुळातील एक शाखा असल्याचे मानले जाते. पवार हे नाव कालांतराने बदलते म्हणून उदयास आले. विशेषतः ते स्थलांतरित आणि स्थायिक झालेल्या वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये हे पसरले.
मध्ययुगीन काळात विशेषतः मुघल आणि दिल्ली सल्तनत यांच्या आक्रमणानंतर परमारांसह अनेक राजपूत कुटुंबियांनी पश्चिम भारतातील, विशेषतः महाराष्ट्रातील अधिक खडबडीत प्रदेशात आश्रय घेतला. ही कुळे कालांतराने प्रादेशिक शक्तींच्या डायनॅमिक्सचा भाग बनले, युती बनवली आणि नंतर लष्करी पराक्रमांद्वारे त्यांचा प्रभाव वाढवला. पवार हे मराठा साम्राज्यातील एक प्रबळ आडनाव बनले. अखेरीस त्यांनी मराठा साम्राज्याच्या उदयात महत्त्वपूर्ण योगदान दिले. आता त्यांची मराठा साम्राज्यातील भूमिका कशी आहे आणि काय आहे तेही पाहूया. सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याच्या स्थापनेत पवारांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ते शिवाजी महाराजांच्या सत्तेच्या उदयास येण्याच्या अगदी सुरुवातीलाच त्यांच्या सैन्यात सामील झाले होते. पवार कुळातील प्रमुख सुरुवातीच्या व्यक्तींपैकी एक कृष्णाजी पवार हे शिवाजी महाराजांच्या सैन्यातील विश्वासू सेनापती होते. मराठा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी त्यांची लष्करी रणनीती आणि नेतृत्व महत्त्वपूर्ण होते. कालांतराने पवार साम्राज्याच्या प्रशासकीय आणि लष्करी कणांचे अविभाज्य बनले, ज्याच्यामुळे दख्खन प्रदेशात आणि त्या पलीकडे त्यांचा विस्तार झाला. आता मराठा साम्राज्यातील पवार कुळ कोणती? तर पहिले म्हणजे कृष्णाजी पवार, शिवाजी महाराजांच्या सैन्यातील एक प्रमुख व्यक्तिमत्व. कृष्णाजी पवार यांचा मराठा सैन्य वर्चस्व प्रस्थापित करण्यात महत्त्वाचा वाटा होता. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली अनेक लढाई लढल्या आणि त्यांच्या सामरिक तेजासाठी ते लक्षात ठेवले जातात. दुसरे म्हणजे साबूसिंह पवार हे या कुटुंबातील आणखी एक उल्लेखनीय नाव. त्यांच्या शौर्यासाठी आणि मराठा प्रदेश मजबूत करण्याच्या भूमिकेसाठी त्यांचे नाव लक्षात ठेवले जाते. पवारांनी लष्करी नेते आणि स्थानिक प्रशासक म्हणूनही महत्वाची पदे भूषवली, विशेषतः कोकण प्रदेशात, आणि अनेक महत्वाचे किल्ले आणि लष्करी संरचना उभारण्यात योगदानही दिले. पवार घराण्याच्या अनेक शाखांनी मुघल आणि निजामाविरुद्धच्या लढाईत तसेच अँग्लो मराठा युद्धामध्ये सक्रिय सहभागी घेतला होता. साम्राज्याची ताकद टिकवून ठेवण्यासाठी त्यांनी सैन्यातील सैनिक, रणनीतिकार आणि संसाधने प्रदान केली. कोकण, कोल्हापूर आणि रत्नागिरी यांसारख्या प्रदेशात पवार विशेषतः सक्रिय होते. त्यांनी या किनारी भागांना सुरक्षित ठेवण्यास मदत केली, जे मराठा नौदलासाठी महत्त्वपूर्ण होते. आता पुढे येतो तर पवार या आडनावाचा राजकीय प्रभाव. छत्रपती शिवाजी महाराजांनंतरच्या काळात पवारांच्या विशेषतः पश्चिम दख्खन आणि दक्षिण महाराष्ट्रात लक्षणीय राजकीय प्रभाव राहिलेला दिसून येतो. मराठा राजकारणातील त्यांच्या सहभागाने साम्राज्याच्या नंतरच्या वर्षांनी आकार देण्यास मदत केली. पवार हे आडनाव अजूनही महाराष्ट्रात विशेषतः मराठा जातीशी संबंधित असलेल्या लोकांमध्ये अत्यंत आदरणीय आहे आणि राज्याच्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात त्यांचे मजबूत अस्तित्वही आहे. आता पवार कुटुंब आणि त्यांचा वारसा पाहूया. शतकानुशतके पवार प्रभावशाली जमीनदार, प्रशासक आणि योद्धे बनले. ते त्यांचे धैर्य, लष्करी कौशल्य आणि नेतृत्व यांसाठी ओळखले जात होते. एकोणीसव्या शतकात मराठा साम्राज्याच्या अस्तानंतरही पवारांनी विशेषतः पश्चिम महाराष्ट्र भागातून त्यांचा प्रभाव कायम ठेवलेला दिसून येतो. आता याच कुळाला शाखाही होत्या, हे तुम्हाला माहिती आहे का? कोणकोणत्या होत्या त्या शाखा? चला थोडक्यात पाहूया. पवारांचा महाराष्ट्र आणि इतर प्रदेशात विस्तार झाल्यामुळे त्यांनी अनेक उपशाखा निर्माण केल्या. या प्रत्येक शाखेची एक वेगळी ओळख आणि वारसाही आहे. पहिली आहे निंबाळकर शाखा. निंबाळकर शाखा ही पवार घराण्यातील सर्वात प्रसिद्ध उपशाखांपैकी एक आहे. त्यांनी महाराष्ट्रातील निंबाळकर गावाचा ताबा देण्यात आला, जे कालांतराने त्यांचे नाव झाले. निंबाळकर मराठ्यांच्या आधिपत्याखाली लष्करी नेते म्हणून प्रसिद्ध झाले. दुसरी आहे विश्वासराव शाखा. ही आणखी एक प्रभावशाली शाखा होती. विश्वासराव पवार जे नांदेड आणि कृष्णा नदी प्रदेशांशी जोडलेले होते. त्यांनी मराठा काळात स्थानिक प्रशासक आणि सैन्यात महत्वाची भूमिका बजावली. तिसरी आहे दळवी शाखा. कोकण विभागाशी संबंधित दळवी कुटुंब त्यांच्या लष्करी कौशल्यासाठी ओळखले जात होते. या कुटुंबाचे मराठा प्रशासनाशी घट्ट संबंध होते आणि ते स्थानिक प्रशासनातील महत्वपूर्ण व्यक्तीही होते. चौथी आणि शेवटची शाखा आहे पानसंबळ शाखा. पानसंबळ ही आणखी एक महत्वाची उपशाखा आहे, जी गोमाजी नाईक पानसंबळ यांच्या वारशाशी जोडलेली आहे, जो शिवाजी महाराजांच्या विश्वासू सेनापतींपैकी एक होता. त्यांच्या वंशाने कुटुंबाच्या लष्करी परंपरा आणि मराठी कार्यात योगदान दिले. अर्थात आपल्या महाराष्ट्रात पवार आडनावांच्या व्यक्ती खूप आहेत. त्यापैकी कायम लक्षात राहिलेले आणि महाराष्ट्राच्या राजकारणात योगदान देणारे म्हणजे sharad pawar आणि ajit pawar. आधुनिक महाराष्ट्रात पवार आडनावाचे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक महत्व कायम आहे. sharad pawar हे महाराष्ट्रातील सर्वात प्रभावशाली राजकारण्यांपैकी एक आहेत. sharad pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच NCP चे संस्थापक आहेत. त्यांनी महाराष्ट्रामध्ये राज्याच्या मुख्यमंत्री पदासह अनेक महत्वाची पदे भूषवली असून राष्ट्रीय राजकारणातील त्यांची महत्वाची भूमिका आहे. त्यांचे नेतृत्व आणि राजकीय कुशाग्र बुद्धी यामुळे महाराष्ट्रात पवार कुटुंबाचा दबदबा नेहमीच टिकून राहिला आहे. आणि आता ajit pawar हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि तेही तेवढेच प्रभावी आहेत. राज्याच्या विकासात पवारांनी दिलेले योगदान आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील त्यांचे नेतृत्व यामुळे या कुटुंबाचे निरंतर महत्व दृढ झालेले आहे. महाराष्ट्रात फक्त राजकारणासाठी ओळखला जाणाऱ्या पवार या आडनावाला मात्र शौर्य, लष्करी पराक्रम आणि राजकीय नेतृत्वाचा वारसा आहे. परमार घराण्यातील राजपूत उत्पत्तीपासून ते मराठा साम्राज्याच्या उदयात महत्वाच्या भूमिकेपर्यंत पवार कुटुंबाने भारतीय इतिहासात एक महत्वाचे योगदान दिलंय. आजही पवार हे आडनाव शक्ती, प्रभाव आणि आदर यांच्याशी संबंधित आहे. विशेषतः महाराष्ट्रात जिथे पवारांची पिढ्यानपिढ्या राज्याची राजकीय, परिदृश्याला आकार दिलाय. या पवार आडनावाबाबत तुम्हाला किती माहिती होती? तुमच्यापैकी किती जणांना पवार या आडनावाचा इतिहास माहिती होता? या इतिहास तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर नक्की आपल्या पवार नावाच्या मित्रांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.